आज 1/12/2025, 2025-26च्या ऊस गाळपाच्या हंगामाला सुरुवात होऊन महिना सव्वा महिना होऊन गेलेला आहे, तरीही कारखानदार तोंड उघडायला तयार नाही ती. आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि पुढच्या 8/12/2025ला पालखी तळावरती तुकाराम महाराजांची पालखी जिथं ठेवली जाते तिथं आम्ही उपोषणाला बसणार आहे, वाखरी गावामध्ये. आणि सगळ्या कारखानदारांनी जिल्ह्यातल्या मेळ केलेला आहे आणि सगळ्यांनी मेळ करूनच 2850 रुपयाचा हप्ता काढलेला आहे, कोणी 2875 केलेला आहे. तर शेतकऱ्याचा का मेळ होत नाही? सगळ्या कारखानदारांनी मेळ करून शेतकऱ्याला लुटाय ठरवले. मग आता शेतकऱ्यांनी सुद्धा मेळ केला पाहिजे आणि आपल्या घामाचा दाम ही मागितला पाहिजे, नाहीतर खऱ्या अर्थाने हे आपलं खळं लुटल्याशिवाय राहणार नाही. भविष्य काळामध्ये पक्ष, पार्ट्या, जात पेत ही सगळं विसरून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हे कारखाना एक 4 दिवस का होईना पण बंद पाडल्याशिवाय खऱ्या अर्थाने ही तोंड उघडणार नाही. तर ही घडी फार गेंड्याच्या कातड्याच्या अवलादी आहे. त्या शेजारच्या कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे सगळी 3000च्या वर आहे ती. कोण 3600 आहे, कोण 3500 आहे, कोण 3300 आहे, 3200च्या सगळी वर आहेत. इकडं बीड, उस्मानाबाद म्हणजे बीड आणि पलीकडला जिल्हा धाराशिव जिल्हा असेल, इथं सुद्धा त्या तिथल्या खासदारांनी 3000 रुपये दिला. मग आपल्या जिल्ह्यात का ही मूग गिळून गपायती? तर ह्यांना लुटायचं आहे आणि लुटून नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आमदारकी ह्याच्यासाठी पैसा गोळा करायचा आहे तुमचा माझा, तीच उधळायचा आहे आणि निवडणुका जिंकायच्या त्या. हा सोलापूर जिल्ह्यातल्या कारखानदारांनी पायंडा पाडलेला आहे. ह्याच्यासाठी शेतकऱ्यांनी सगळ्या रस्त्यावर येणं ही काळाची गरज आहे.
आत्ताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे दिनांक येत्या 8/12/2025 पासून उपोषणाला बसणार आहेत शेतकरी एकत्र येऊन. ज्या पद्धतीनं या कारखानदारांनी मेळ करून 2850 रुपये दर जाहीर केला आहे, त्याच पद्धतीनं शेतकऱ्याची पोरंसुद्धा आता एकत्र येऊन लढणार आहेत. आपण शेतकरी संघटनेचा किंवा आंदोलनाचा इतिहास आजपर्यंत बघितलेला आहे. ज्या ज्या वेळेस पंढरपूर तालुक्यामध्ये आंदोलन झालेत त्या त्यावेळेस ऊसाला दर वाढलेला आहे. आणि या निमित्तानं माझं शेतकरी या पोरांना आव्हान असणार आहे, की बाबा हो, शेतकऱ्याची पोरं लढायला तयार आहेत, 35-35, 30-30 गुन्हे घेऊन तुमच्यासाठी लढायला तयार आहेत. आपण शेतकरी नेत्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. कारखानदाराच्या आजपर्यंत मागं आपण फिरून काय कमवलं किंवा काय मिळवलं याचा विचार करण्याची खरं तर ह्या आंदोलनात असणार आहे. त्यामुळं माझं या निमित्तानं आव्हान असणार आहे, शेतकऱ्याच्या पोरांनी या आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा आणि 8 तारखेला उपोषण असणार आहे, त्याच्या अगोदरचं नियोजन गावभेट दौऱ्याचं आम्ही या ठिकाणी या निमित्तानं करत आहोत.